लग्नाचं आमिष दाखवून महिलेवर वारंवार अत्याचार केले. महिलेने लग्नाबाबत विचारणा केल्यानंतर लग्न करण्यास नकार देऊन जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी मुंढवा पोलिसांनी एका व्यक्तीवर बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार फेब्रुवारी 2021 ते मार्च 2024 या कालावधीत केशवनगर, मुंढवा तसेच फडके हौद परिसरात घडला. या प्रकरणी 43 वर्षीय महिलेने सोमवारी मुंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अंकित तिवारी याच्यावर IPC 376(2), 376N, 417, 506 नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि फिर्यादी एकमेकांच्या ओळखीचे आहेत. आरोपीने महिलेला लग्नाचं आमिष दाखवून महिलेच्या घरी तसेच त्याच्या राहत्या घरी जबरदस्तीनं वेळोवेळी शारीरिक संबंध ठेवले. महिलेने अंकित याच्याकडे लग्नाबाबत विचारणा केली असता त्यांना टाळाटाळ केली. महिलेने लग्नाबाबत तगादा लावल्यानंतर अंकित तिवारी यानं लग्न करण्यास नकार देऊन फसवणूक केली. तसेच पीडित महिलेला तू जर माझी तक्रार केली किंवा मंदिरात आली तर तू मला ब्लॅकमेल करत आहे अशी तुझी पोलिसांकडे खोटी तक्रार करेन, तसेच तुला जीवे मारून टाकीन अशी धमकी दिल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास पोलीस करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.